शाहूवाडी तालुक्यातील तळीचा धनगरवाडा इथल्या नागरिकांना मूलभूत सुविधा तातडीनं उपलब्ध करून द्याव्यात अशी मागणी करत जिद्द बांधकाम कामगार संघटनेच्या वतीनं शाहूवाडी तहसील कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. मोर्चाचं नेतृत्व संघटनेचे अध्यक्ष राजेंद्र सुतार यांनी केलं. तळीचा वाडा, पेगूचा वाडा, अंबाई धनगरवाडा हे धनगरवाडे जंगलाशेजारी वसले आहेत. इथल्या नागरिकांना वन्य प्राण्यांचा त्रास होतोय. शासनाच्या मूलभूत सुविधाही मिळत नाहीत. दिवसा आणि रात्री वन्य प्राणी मानवी वस्तीत घुसून हल्ला करतायत. या पार्श्वभूमीवर शासनानं धनगरवाड्यावरील नागरिकांना किमान मूलभूत सुविधा उपलब्ध करून द्याव्यात या मागणीसाठी जिद्द कामगार संघटनेच्या वतीनं शाहूवाडी तहसील कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. मोर्चात महिलांची संख्या लक्षणीय होती. मागण्यांचं निवेदन तहसीलदार रामलिंग चव्हाण यांना देण्यात आलं. मोर्चात राजेंद्र सुतार, संदीप गराडे, राणी सुतार, योगेश सुतार, केशव वारंग, माधुरी देसाई, शिवाजी माने, सचिन मानकर यांच्यासह जिद्द कामगार संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते.